नमस्कार, Jummy's Kitchen मध्ये आज मी आपल्याला सुक्या बोंबलाची चटणी दाखवणार आहे. आता सुके बोंबील मी एक वाटीभर घेतलेले आहे, ते असे बाउलमध्ये घालावे आणि या बोंबलाला धूळ वगैरे कचरा वगैरे असू शकतो, म्हणून आपण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. एक 2-3 वेळा तरी धुवून घ्यावे. हे असे चोळून आणि आपण हे पाणी काढून टाकावं. हे बोंबील मी 4 वेळा धुवून घेतलेले आहेत आणि आता स्वच्छ झाले. ते असे ताटलीत काढून 2 दिवस चांगले उन्हात वाळवावे किंवा पंख्याखाली ठेवले तरी चालेल. आता हे जे एक वाटीभर बोंबील आहे, जवळजवळ 25 एक बोंबील आहे, त्याचे मी 2-2 तुकडे केलेले आहेत. त्याचे खालच्या शेपूट आणि वरचं डोकं काढून साईडचे पंख काढून स्वच्छ केलेले आहेत. 4 वेळा धुवून मी उन्हात वाळवून घेतलेले आहे. आता या मी जवळजवळ 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा वाटी लसूण घेतलेला आहे, सुकं खोबरं 1 वाटी घेतलेलं आहे, ते भाजून घेतलेलं आहे. मीठ अर्धा चमचा, तीळ 1 चमचा आणि काळी मिरी 1 चमचा. आता आपण कितीही मासे, वेगवेगळ्या प्रकारचे मासे खाल्ले तरी सुक्या बोंबलाची किंवा सुक्याची चव वेगळीच असते. आता मी हे खोबरं वाटायला घेते. त्याच्यातच आपण लसूण घालून घेऊ, त्याच्यातच या हिरव्या मिरच्या घालून घेऊया. आता ही काळी मिरी आहे ती पण आपण वाटणात घेऊया, यांनी चव फार छान येते. अर्धा चमचाच मीठ, मीठ तुमच्या आवडीनुसार घाला, कारण बोंबलाला पण मीठ असतं आणि चटणीला पण आपण मीठ घालतोय. आणि हे पाणी न घालता उघड झाप करून वाटून घ्यावं. आता ही मी चटणी जी वाटून घेतली आहे ती अशी ओबडधोबड वाटली आहे, एकदम बारीक वाटलेली नाही. मी हे पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, तर त्यात आपण हे सुकलेले बोंबील जरा तळून घ्यायचे, म्हणजे एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतात.
असे आपण परतून घेऊ. तेल तापलेलं आहे, साधारण लाल होईस तोपर्यंत आपण परतून घेऊया. आता हे आपले बोंबील तळून झालेले आहे, ते मी जरा बाजूला काढते. मग थंड झाल्यावर कसे कडक झाले ते बघूया. त्याला जरा थंड होऊ दे. आता हे दुसरे बोंबील मी त्याच्यात तळायला घालून घेते. आता हे चांगले परतून घेऊया. आपले हे एवढे बोंबील पण तळून झालेले आहेत, ते मी काढून घेते. या बोंबलाला तळल्यामुळे त्याचा काटा अजिबात लागत नाही. हे काटा आहे की नाही हे पण कळत नाही. हे बघा, हे तळलेले बोंबील मी तुम्हाला दाखवते. असे केले की मोडतात, असे केले की मोडतात. म्हणजे ते ठेचायला नको किंवा दोन दोन तुकडे केले की झालं. आता हे सगळे मी काढून घेते आणि ह्याचे दोन दोन तुकडे करून घेते असे. आता मी ते तीळ घेतले आहेत, ते प्रथम तेलात घालते. मी ह्याच्यात तेल घातलेलं अजिबात नाही, जे तेल होतं त्याच तेलात आपण ही चटणी परतून घ्यायची. ह्याच्यात प्रथम तीळ घालून घेऊया. तिळाने पण एक खुसखुशीतपणा येतो. जरा परतून घेऊया. ही चटणी इतकी छान खुसखुशीत लागते, तुम्हाला चपातीबरोबर खाता येते, नंतर भाकरीबरोबर खाता येते, पावामध्ये बरोबर खाता येते. तसंच आपण बाहेरगावी जाणार असू तर चपातीबरोबर ही चटणी घेऊन जावी. पण ह्याच्यात आपण कांदा घालत असल्यामुळे ही चटणी 8 ते 10 दिवस राहते. आणि जर तुम्हाला जास्त दिवसाकरता पाहिजे असेल तर मात्र कांदा घालू नका. आता हे बघा, तीळ आपण असे भाजून घेतलेले आहेत, त्याच्यातच आपण हा कांदा घालून घेऊया. कांदा परतून घेऊया.
आता थोडंसं मीठ आहे उरलेलं, ते मी घालून घेते. मग अशी पाव चमचाच घातला होता, आता उरलेला अर्धा चमचा घालते. मीठ जपून घाला, कारण आपण हे बोंबील आहे त्याला मीठ आहे, चटणीला पण आपण मीठ घातलं होतं, म्हणून कांद्याला पण मीठ घाला. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर होतो, म्हणून मी थोडंसं ठेवून दिलं होतं. आता कांदा चांगला जरा लाल होऊ दे. आता हा आपला कांदा गुलाबी रंगावर तयार झालेला आहे. आता ही जे आपण चटणी वाटून घेतलेली होती ती त्याच्यात घालून घेऊया. अशा पद्धतीने बनवलं तर एकदम चविष्ट बनेल. आता हे चांगलं परतून घेऊया. एक 5 मिनिटं तरी हे चांगलं आपण परतून घेऊया, म्हणजे कारण आपल्याला ही 10 दिवस तरी चटणी टिकायला पाहिजे आणि ह्याच्यात पाण्याचा अजिबात थेंब पण घातलेला नाहीये, त्यामुळे चटणी एकदम सुकी होईल. आणि बोंबलाने पण तेल शोषून घेतलेलं नाहीये. आता ही चांगली परतून घेऊया. पण परतून घेत आहोत. आता ही एक मूठ कोथिंबीर आहे, ती बारीक चिरून मी घालून घेते, म्हणजे ती पण त्याच्याबरोबर परतली जाईल. ही अशी चांगली परतून घ्यायची. आता आपली ही चटणी चांगली परतून झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन क्लिक करा, म्हणजे माझे पुढील व्हिडिओ आपल्याला बघता येतील. ही चटणीमध्ये आता मी हे बोंबील घालून घेते आहे, जे अर्धे अर्धे किलो हे सगळे बोंबील तळलेले घातलेले आहे. बोंबील तळल्यामुळे त्याचा काटा अजिबात घशाला लागत नाही, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि अशा प्रकारची चटणी लागायला पण छान लागते, दिसायला पण छान दिसते. आणि तुम्ही आमटी भात बरोबर तोंडी लावू शकता, चवीने खाता येते. आता मी प्लेटिंग करून घेते. ही माझी सुक्या बोंबलाची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.